नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान जावो, आनंदात जावो. मी पण आज आनंदात आहे, मजेत आहे. तुम्ही आनंदात आणि मजेत असणार ही मी आशा करते आणि स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे शनिवार आणि सकाळी सकाळी एक इतकं सुंदर कोवळं ऊन पडलेलं आहे ना, तर खूप छान वाटतंय कोवळ्या उन्हामध्ये. तर आज नविकाची पी टी एम आहे आणि पी टी एम करून आल्यानंतर आपण काही गप्पा मारूया. तर चला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मी आताच मीटिंग करून आली. आज नविकाची पी टी एम होती. तर मी तुम्हाला पहिलेसुद्धा सांगितलं की आज नविकाची पी टी एम होती असं. तर पी टी एम करायला आम्ही गेलो आणि तिची सिक्स मंथ जशी असते, सिक्स मंथचा जसा रेकॉर्ड असतो तसा तो रेकॉर्ड बघण्यासाठी, म्हणजे ते आज आपल्याला आम्हाला दाखवणार होते रेकॉर्ड, तर तो सिक्स मंथचा रेकॉर्ड दाखवण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. तर आम्ही गेलो पी टी एमला आणि पी टी एम करून आता जस्ट मी घरी आली. तर घरी येता येता मला येताना मला असं वाटलं की आपण काही गोष्टी आपल्या मैत्रिणींसोबत शेअर कराव्या ज्या मम्मा असतात, कारण की सहसा म्हणजे आईसाठीच हे खूप जास्त असतं, वडिलांपेक्षा आईला खूप जास्त मुलांची काळजी असते किंवा आईच ह्या गोष्टी सगळ्या करू शकते, जेवढे वडील नाही करत तेवढी आई करू शकते. तर मैत्रिणींनो, खूप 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 thank you so much आणि धन्यवाद पहिले तुम्हाला मी माझा विषय सुरू करायच्या अगोदर, कारण की मी खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे, कारण की ओन्ली थर्टीन डेजमध्ये, तेरा दिवसामध्ये फक्त माझे खूप छान छान सबस्क्रायबर वाढले आहेत आणि माझे जे व्हिडिओ आहेत त्यांना खूप सुंदर व्ह्यूज येत आहेत. तर सगळ्यांचे ताई, मावशी, काका, काकू, दादा, दीदी सगळे जेवढे असतील ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे त्यांना स्वामी महाराज अशीच चांगली सद्बुद्धी देत राहो आणि त्यांच्या हातून असे चांगले चांगले काम करत राहो, देव महाराजांनी करत राहो अशी मी महाराजांना सदिच्छा करते. तर माझा आजचा विषय आहे, तर मी पी टी एम करून आली आणि पी टी एम करून आल्यानंतर मी विचार केला की तुम्हाला काही टिप्स सांगाव्या की कसं असतं ना, वर्षभरामध्ये आपल्या मुलांच्या जे आपले मुलं असतात, आता ॲज अ teacher, मी ॲज अ teacher आहे, तर ॲज अ teacher ह्या नात्याने teacher ला पॅरेंट्स लोकांकडून आणि स्टुडंटकडनं काय एक्सपेक्टेशन काय असतं ह्या मी तुम्हाला बारीक बारीक टिप्स सांगणार आहे. तर बघा कसं असतं, school सुरू होते, school सुरू झाल्यानंतर दीड, आता प्रत्येकाच्या school चं एक मॅनेजमेंट असतं, एक क्रायटेरिया असतं आणि एक एक शेड्यूल असतं. तर आता आमचं कसं असतं, school सुरू होते जून महिन्यामध्ये, तर जून महिन्यानंतर दीड दोन महिन्यांनी पहिली पी टी एम असते. पहिले तर इंट्रोडक्शन असतं त्यांचं, school वाले त्यांचं त्यांचं इंट्रोडक्शन सांगत असतात, तेव्हा आपलं काही पार्टिसिपेट नसतं. पण दीड दोन महिन्यांनी पी टी एम असते. पी टी एम असल्यानंतर आपल्याला पॅरेंट्स लोकांना बोलवलं जातं. तर पी टी एममध्ये पी टी एम झाल्यानंतर टीचरांचं सगळं ऐकून घेतल्यानंतर पहिली गोष्ट करायची असते, पहिली टिप्स असते फर्स्ट पी टी एमला. पहिली टिप्स सांगते मी की जेव्हा आपण फर्स्ट पी टी एमला जातो तेव्हा काहीही करून वेळात वेळ काढा, पण आई वडील दोघांनी मिळून पी टी एमला, पहिल्या पी टी एमला जायचं असतं. वर्षाची जी पहिली पी टी एम असते school सुरू झाल्यानंतर, जून नंतर जे school सुरू होते, पहिल्या पी टी एमला आई वडिलांनी दोघांनी मिळून जायचं असतं. आणि मॅडमांचं सगळं बोलल्यानंतर सगळे पॅरेंट्स लोक जायला लागतात घरी, तेव्हा मॅडमांना, टीचरांना पॅरेंट्सने, आई वडिलांनी भेटायला जायचं असतं. कारण की कसं असतं, school सुरू झाली, आता फॉर एक्झाम्पल माझी मुलगी माझी मुलगी नविका आणि अद्विका, तर मी गेली, आम्ही दोघीजणी गेलो हजबंड वाईफ. तर गेल्यानंतर पहिले टीचरांशी आपलं इंट्रोडक्शन करून घ्यायचं, कारण सुरुवातीला टीचरांना forty five thirty thirty eight असे स्टुडंट असतात आणि त्यानंतर टीचरांना माहिती राहत नाही की कोणाचे पॅरेंट्स कोण आहे आणि कोणत्या पॅरेंट्सचा मुलगा कोणता आहे, म्हणजे स्टुडंट कोण आहे कोणाचं, तर हे टीचरांना माहीत राहत नाही. तर सगळ्यात पहिले आई वडिलांनी दोघांनी गेल्यानंतर टीचरांशी इंट्रोडक्शन करायचं की हॅलो हाय, मी नविकाची, आम्ही नविकाचे मम्मा पप्पा आहेत, असं तुम्हाला हिंदीमध्ये बोलायचं आहे, मराठीमध्ये बोलायचं आहे, इंग्लिशमध्ये बोलायचं आहे. आणि आपलं इंट्रोडक्शन केल्या गेल्यानंतर फक्त आपण स्टुडंटचं नाव सांगायचं की मी नविकाचे मम्मी पप्पा आहोत आम्ही, असं नमस्कार हाय हॅलो करून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट, मॅडमांना दुसरा क्वेश्चन विचारायचा टीचरांना की म्हणजे बिहेव कसं आहे. सगळ्यात पहिले दीड दोन महिन्यामध्ये लगेच सिलेबस सुरू होत नाही, एवढा खूप जास्त स्पीडली सिलेबस सुरू होत नाही. तर दीड दोन महिन्यामध्ये teacher लोक फक्त मुलांना पारखत असतात, मुलांचं बिहेव बघत असतात. तर सगळ्यात फर्स्ट थिंग मुलं टीचरांना विचारायचं की नविकाचं बिहेव कसं आहे किंवा एक्स वाय झेड माझ्या मुलाचं बिहेव कसं आहे. तर teacher आपल्याला काही गोष्टी सांगतात की तो टिफिन पूर्ण संपवत नाही, तो शूज त्याच्या हाताने काढत नाही, तो शूज त्याच्या हाताने घालत नाही, किंवा तो सू, आता प्री प्रायमरीचे मुलं कसे असतात, nursery, junior K G, senior K जीचे, कधी कधी आप आता मी पण तुम्हाला काही टिप्स देते की आपण घरी राहून काय केलं पाहिजे, म्हणजे teacher लोकांना क्लासमध्ये काय एक्सपेक्टेशन असतं. कारण कसं असतं, आपल्याकडनं एक मुलगा घरामध्ये आवरलं जात नाही, आपल्याला दोन मुलं आहेत घरामध्ये, कोणाला एक मुलगा आहे, तर आपल्याकडून एक दोन मुलाला संस्कार लावले जात नाही, डिसिप्लिन चांगले लावले जात नाही. तर teacher लोकांना एवढे तीस चाळीस मुलांना डिसिप्लिन लावायचे असतात, तर आपण त्यांच्याकडनं एवढे एक्सपेक्टेशन नाही ठेवू शकत की teacher लोकांनी पण ह्या गोष्टी शिकवायला पाहिजे असं म्हणून. तर आपण मुलांना आपण काही गोष्टी घरातच शिकवायला पाहिजे की स्कूलला जाताना शूज तू तुझ्या हाताने काढ घाल, आल्यानंतर तू शूज तुझ्या हाताने काढ. आणि काही गोष्टी अशा असतात की सकाळी जाताना मुलांना पॉटी करून जाणं, सकाळी ही हॅबिट चांगली ही लावलीच पाहिजे मुलांना की जायच्या अगोदर तू घरातनंच वॉशरूम कंप्लीट करून जा. पॉटी करण्याची हॅबिट ही प्रत्येक मुलाला आईने लावलीच पाहिजे. त्यानंतर मुलाला असा टिफिन दिला पाहिजे की तो मुलगाचा तो टिफिन, मी म्हणत नाही की चटपटाच द्या असं, मुलांना प्रॉपर भाजीपोळीची सवय लावा. मग तो मुलगा प्री प्रायमरीला असला तरी चालेल आणि प्रायमरीला असला तरी चालेल, कारण की मुलांना प्रॉपर कधी कधी द्या तुम्ही स्नॅक्स द्या, चटपटा द्या, काहीही द्या, तर भाजीपोळीची मुलांना सवय लावली पाहिजे. आणि मुलांना घरूनच इन्स्ट्रक्शन दिल्या पाहिजे की हा टिफिन तू आज मला कंप्लीट करून म्हणजे यायला पाहिजे. प्रेमाने सांगा, मुलं ज्या गोष्टीने प्रेमाने समजून घेतात त्या गोष्टी प्रेमाने सांग की बेटा तू खूप गुड बॉय आहे, गुड गर्ल आहे, मला तू खूप आवडतो, एक्स वाय झेड तुम्ही जसं सांगणार त्या पद्धतीने सांगा, पण तू आला ना टिफिन कंप्लीट करून तर मला खूप छान वाटतं, मला आनंद वाटतो, असं मुलांना समजून सांगा. त्याप्रमाणे टीचरांना तुम्ही विचारा की मुलाचं, माझ्या मुलाचं बिहेव कसं आहे हे पहिल्या पिठीमध्ये विचारा. आणि टीचरांनी जर तुम्हाला सांगून दिलं की डोंट वरी की तो चांगला आहे, ती छान आहे, असं आहे तसं आहे, आणि टीचरांनी जर तुमच्या काही क्युरीज काढल्या की नाही तो हे असं असं करतो, तो तसं करतो, तो नॅ म्हणजे नॅपकिन आणत नाही, हँकी आणत नाही तो school मध्ये, तर आपण ह्या बारीक बारीक गोष्टी ठेवून घरामध्ये घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी नंतर आपण त्या गोष्टी इम्प्लिमेंट केल्या पाहिजे की मुलाला काय दिलं पाहिजे आपण, टीचरांनी आपल्यामध्ये कोणत्या कोणत्या क्युरी काढल्या आहेत तर ते कंप्लीट केलं पाहिजे पहिल्या पी टी एमला. दुसऱ्या पी टी एमला जात असताना सहा महिन्याचा वेळ असतो, मे बी सहा महिने, चार पाच सहा महिने, चार पाच महिने झालेले असतात, एवढ्या खूप जास्त पी टी एम राहत नाही, पण चार पाच महिन्यांनी लगेच टीचरांना विचारायचं गेल्यानंतर. मग तेव्हा आई वडिलांनी दोघांनी जायची गरज नसते, गेले तर अतिउत्तम, नाहीतर आई किंवा वडील दोघंही पैकी एक जात असतात. तर मग गेल्यानंतर टीचरांना शंभर टक्के भेटायचं पाच सहा महिन्यांनी की त्याची अकॅडमिक ॲक्टिव्हिटी कशी आहे, म्हणजे अकॅडमिक वाईज तो कसा आहे, तो क्लासमध्ये रायटिंग व्यवस्थित करतो का, तो रिडिंग जे असेल ते करतो का, school च्या काही पेंटिंग ड्रॉइंग वगैरे तुम्ही जी त्याला ॲक्टिव्हिटी देतात तो म्हणजे सहभाग घेतो का, तो पार्टिसिपेट करतो का, ह्या गोष्टी. आणि खूप जास्त क्राऊड असल्यावर सहसा विचारायचं नाही, बाकीच्यांना जाऊ द्यायचं किंवा मग नंतर थोड्या वेळाने विचारायचं की आपल्या मनामधल्या शंका ह्या टीचरांना विचारत राहायच्या. आणि काही school मध्ये असं असतं किंवा क्ला काही क्लासमधले teacher असे असतात खूप छान असतात. आता नविकाला आणि त्रिशाला teacher आजपर्यंत एवढ्या छान teacher मिळालेले आहेत, तर काही टीचरांना एंटरटेन केलेलं आवडत नाही, पण काही टीचरांना पॅरेंट्सने विचारलेलं खूप आवडतं. तर टीचरांना विचारायचं की तो अकॅडमिक वाईज कसा आहे आणि तो करतो का नाही करत का, तर टीचरांच्या ज्या ज्या क्युरी आहेत त्या क्युरी मैत्रिणींना आपण घरी आल्यानंतर कंप्लीट करून घ्यायला पाहिजे. मुलांना प्रेमाने सांगितलं पाहिजे की तू हे का नाही करत, तू कशामुळे नाही करत, तुझं म्हणणं काय आहे, म्हणजे तुला school मध्ये का नाही आवडत हे करायला. आणि मुलांचं कसं असतं, पहिली गोष्ट मुलांची अशी असते, मुलांचा आपल्या घरामध्ये दाखवायचा आरसा हा वेगळा असतो. म्हणजे मुलं आई वडिलांसमोर खूप वेगळं बिहेव करत असतात आणि मुलं school मध्ये असल्यावर खूप वेगळं बिहेव करत असतात. पण जास्तीत जास्त मुलांना असंच शिकवण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त मुलांना हेच ठेवण्याचा प्रयत्न करा की तू जसा घरी आहे तसंच तू school मध्ये असला पाहिजे. आणि मैत्रिणींनो, मुलांना ॲक्टिव्ह बनवायचं शिकवा, जास्तीत जास्त बोलायचं शिकवा. school मध्ये गेल्यानंतर रोज मुलं आपले जे प्री प्रायमरीचे मुलं असतात, मोठे नाही म्हणजे सेकंड थर्ड फोर्थचे नाही म्हणत मी, पण नर्सरीपासून स्टार्टिंग करा, नर्सरी ज्युनियर सिनियर के जीपासून स्टार्ट करा, मुलांना शिकवायला सुरुवात करा की आता त्याला तुम्ही तया म्हणजे त्याची त्याला प्रिपेअर करतायत, त्याची तयारी करतायत, त्याला कपडे वगैरे घालतायत, युनिफॉर्म घालतायत, तेव्हा त्याला परत परत आठवण आठवण करून द्या की गेल्यानंतर school ला school ला गेल्यानंतर टीचरांना, क्लास teacher ला गुड मॉर्निंग बोल, मॅडमांना गुड मॉर्निंग बोल. आता नविका आहे माझी ज्युनियर के जीला आहे ती, तर तिची teacher म्हणजे त्यांना गुड मॉर्निंग वगैरे असं बोललेलं आवडत नाही सहसा, त्यांना देवाचं नाव घेतलेलं आवडतं, कारण ते एक वेगळा विषय आहे, ते आर एस एसचे असल्यामुळे त्यांना एक देवाचं नाव मुलांच्या तोंडून निघायला पाहिजे सकाळी सकाळी म्हणून. तर त्यांना एक लागतं की मुलं गेल्यानंतर गुड मॉर्निंग बोलण्यापेक्षा राधे राधे बोला, की जय श्रीकृष्ण बोला, जय श्रीराम बोला, अशा गोष्टी. तर आपण सगळेजण ह्या मुलांना अशा गोष्टी नाही शिकवू शकत, तो माझा स्वतःचा विषय आहे. पण मुलांना पहिली एक गोष्ट म्हणजे मुलांना गुड मॉर्निंग बोलायचं शिकवा. गेल्या गेल्या मॅडमांनी टीचरांना गुड मॉर्निंग बोलायचं शिका शिकवा. कारण की नविका जेव्हा नर्सरीला होती तेव्हा नविकाची teacher पॅरेंट्स मीटिंग जेवढ्याही झाल्या वर्षाच्या पॅरेंट्स मीटिंग, तर तीन चार पॅरेंट्स मीटिंगमध्ये टीचरांनी पूर्ण पॅरेंट्ससमोर पी टी एममध्ये नविकाचं एव्हरी टाईम नविकाचं नाव काढायचे, तिचं कौतुक करायचे की नविका म्हणजे ऑलवेज नविका आम्हाला गुड मॉर्निंग म्हटल्याशिवाय बेंचवर बसतच नाही. हे मी म्हणत नाही की नविका अशी आहे असं, पण मी एक फॉर एक्झाम्पल देते की मुलांना सुरुवातीला गेल्यानंतर गुड मॉर्निंग म्हणायची सवय पाळा, हॅबिट पाळा. त्यानंतर मुलांना जेवणाला बसायच्या पहिले घरीच हँडवॉश करायची, हात धुवायची सवय पाळा, कारण की teacher लोक मुलांचा पूर्ण बिहेव बघत असतात. आणि मुलं जेव्हा school मध्ये जात असतात तेव्हा मुलांना प्रॉपर युनिफॉर्ममध्ये पाठवा. जे सगळं आहे, tie, hair belt, I card, जेवढं काही आहे तेवढं मुलांना प्रॉपर युनिफॉर्ममध्ये पाठवलं पाहिजे. कारण teacher, me as a teacher म्हणून सांगते, टीचरचा स्टुडंटकडे बघण्याचा ॲटिट्यूड असा असतो की स्टुडंट जेव्हा school मध्ये येत असतो किंवा स्टुडंट जेव्हा क्लासमध्ये येत असतो तर तो आरसा, तो मिरर हा आपल्या घरचा असतो. कारण आईने मुलाला कसं करून पाठवलेलं आहे, कसं प्रिपेअर करून पाठवलेलं आहे हे teacher चेक करत असते. कारण की जेव्हा मुलगा दिसतो तेव्हा त्या मुलासमोर त्याची आई पण डोळ्यासमोर येते की वाव, म्हणजे याची आई ही अगदी कंप्लीट आहे. म्हणजे काही पॅरेंट्स असे पण असतात की प्रॉपर मुलांच्या कपड्यांना press every Saturday Sunday wash केल्यानंतर त्याला प्रेस करून वगैरे असं सगळं मुलाला असं खूप छान school मध्ये पाठवतात. तर आपल्याकडनं होत असेल तेवढ्या खूप छान गोष्टी करा, चांगला टिफिन देण्याचा प्रयत्न करा. school मध्ये गेल्यानंतर मॅमला बी एम मुलाचं विचारा, अकॅडमिक वाईज तो कसा आहे ते विचारा. कधी कधी मॅम म्हणते की तो बोलत नाही, तो आन्सर देत नाही, तर मुलगा ते का करत नाही हे पण तुम्ही हा एक विचार करा की मुलगा का ते, माझा मुलगा का नाही करत आहे ते, याच्यामध्ये मी काय इम्प्रूव्हमेंट केल्या पाहिजे. तर घरी येऊन तुम्ही थोडंसं त्याच्याजवळ बसलं पाहिजे, त्याच्याशी हितगुज केलं. छोटे छोटे असले, आपण म्हणतो हा छोटा याला काही कळत नाही, पण मुलांची आज आजकालच्या मुलांची जी आपली जी म्हणजे कॅप्चर पॉवर एवढी जास्त आहे मुलांची की मुलं काहीही करू शकतात. आणि मुलं जेवढं शिकवून म्हणजे शिकवल्यानंतर मुलं जेवढं कॅप्चर करत नाही तेवढं मुलं बघितल्यानंतर कॅप्चर करतात. तर घरामध्ये कोणी येत असलं तर मुलांना सांगायचं गुड मॉर्निंग बोल, हाय बोल, हॅलो बोल, तसंच मुलं मुलं बाहेर करत असतात. आणि मुलांना हे पण शिकवायला पाहिजे की school संपल्यानंतर जेव्हा डिस्पर्सलचा टाईम होतो तेव्हा मॅमला बाय म्हणायचं शिकवायला पाहिजे की बाय मॅम, असं तसं. ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्या मुलांचं बिहेव दिसत असतं. आणि जी तिसरी थर्ड पी टी एम असते, मुलांची जी थर्ड पी टी एम असते, तर थर्ड पी टी एमला मॅमला पूर्ण ओव्हरऑल म्हणजे ओव्हरऑल विचारायचं. आणि परत परत प्रत्येक पी टी एमला मॅमजवळ जाणं असेलच तर ते केव्हा जावं लागतं की मॅमने प्रत्येक मिटिंगला पी टी एमला आपल्या मुलाच्या जेव्हा क्युरी काढत असतात तेव्हा जाणं इम्पॉर्टंट असतं. परंतु मॅमने जर असं सांगून दिलं की डोंट वरी, तो व्यवस्थित आहे, त्याचं सगळं व्यवस्थित आहे, तर वर्षातनं तुम्ही दोन वेळेस जाऊ शकतात, म्हणजे दोन तीन वेळेस जाऊ शकता, पण प्रत्येक वेळेसच जाणं योग्य नाही की आपला मुलगा व्यवस्थित आहे असं म्हणून. आता जेव्हा माझी मोठी मुलगी आहे त्रिशा, तर तिला घरी आम्ही त्रिशा म्हणतो, तिचं नाव अद्विका आहे school मध्ये. तर आम्ही जेव्हा आता पी टी एम होती तिची मागच्या मंथमध्ये, लास्ट मंथला जेव्हा तिची पी टी एम होती तर दिवाळी झाल्यानंतर, तेव्हा आम्ही मॅमजवळ गेलो तर एव्हरी टाईमला त्या दोघींच्या पी टी एम असतात तेव्हा आजपर्यंत टचवूड की मॅमने दोघींच्या आजपर्यंत कुठल्याच क्युरी काढल्या नाही आहेत किंवा कुठ कुठल्याच कंप्लेंट केल्या नाही आहेत. हवं तर एक्स्ट्राचं काहीतरी सांगून देतील. आणि पॅरेंट्स लोकांना एक असं असतं की खूप जणांमध्ये, सगळ्या पॅरेंट्समध्ये जर आपल्या मुलाचं कौतुक केलं तर प्रत्येक पॅरेंट्सला खूप असं प्राऊड फील होतं की नाही बाबा एवढ्या सगळ्या. आणि बघा, कौतुक कोणाला नको असतो, कौतुक हे सगळ्यांना हवं असतं, प्रत्येकाला कौतुक हे पाहिजेलच असतं. असं नाही तो लहान असतो का मोठा असतो, वरिष्ठ असतो का कुठलाही असतो, पण त्याला कौतुक हे पाहिजेलच असतं. त्याच्यामुळे कौतुक केल्यानंतर आई वडिलांना खूप प्राऊड फील होत असतं की नाही आज माझ्या मुलामुळे माझं नाव म्हणजे मला माझं कौतुक झालं किंवा माझ्या मुलाचं एवढ्या सगळ्यांसमोर कौतुक झालं. तर मुलांना चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवा की ज्यातून ते घरूनच केल्यानंतर ते बाहेर तसं करतील आणि एकदाची त्यांना हॅबिट लागून जाते. आता मागच्या पी टी एमला आम्ही जेव्हा अद्विकाच्या त्रिशाच्या पी टी एमला गेलो तर अद्विकाला आत्तापर्यंत ती जशी नर्सरीपासून आहे तर आता थर्डला गेली तेव्हापासून टीचरांनी एकही तिची क्युरी काढली नाही किंवा एकही तिचं म्हणजे बिहेव काही वाईट सांगितलं नाही किंवा अकॅडमिक काहीच सांगितलं नाही. मागच्या पी टी एमला जेव्हा आम्ही तिची थर्ड पी टी एम झाली, सेकंड पी टी एम झाली, तेव्हा आम्ही मॅडमांकडे गेलो आणि एक तिची एक फ्रेंड आहे, एक तिच्या म्हणजे तिचीच बरोबरीची फ्रेंड आहे, तर बॅ बेंचमेट म्हणतात ती आणि ही, आम्ही दोघीजणी ह्या क्लासमध्ये आहेत, व्यवस्थित आहेत, ती पण चांगली ही पण चांगली. तर आम्ही दोघीजणी गप्पा मारता मारता सोबतच आम्ही लाईनमध्ये गेलो, म्हणजे मॅडमांशी सगळेजणी डिस्कशन करत होते आणि लाईन होती की मॅडमांजवळ जाण्याचे नंबर असतात, असे नंबर लावले असतात. तर आम्ही दोघीजणी सोबतच गेलो, तिची मम्मा पण आणि माझी मी पण. तर मॅडमांनी एकच सांगितलं की Advika and Suhani's mamma please go, you can go, आप मुझे कुछ भी मत पूछो, म्हणजे तुम्ही मला काहीच नका विचारायचं. तेव्हाच आम्हाला दोघींना एवढं प्राऊड फील झालं, तिलाही झालं, तिच्या चेहऱ्यावरनं पण दिसलं मला, माझ्या चेहऱ्यावर म्हणजे मला पण वाटलं की चला म्हणजे मॅडमांनी एवढ्या पॅरेंट्समध्ये आम्हाला सांगितलं की you can go, तुम्ही मला काहीच नाही विचारायचं. कारण की अद्विका आणि सुहानी असे आहेत की म्हणजे प्रत्येक वेळेस teacher हेच विचारतात, हेच सांगतात की अद्विका आणि सुहानी गो. तर आम्ही आता मॅडमांजवळ जात नाही. मीची जी मोठी आहे त्रिशा आहे अद्विका, तर तिच्या विचारायला आता आम्ही मॅडमांजवळ जात नाही, कारण की मॅडमांनी सांगून गेला ना ती की overall she is it's okay, ती खूप चांगली आहे, असं जेव्हा सांगितलं तेव्हा जाण्याची गरज राही नाही राहत. परंतु ह्या पी टी एमला जर मॅडमांनी सांगितलं की त्याचं असा असा क्युरी आहे, असा असा प्रॉब्लेम आहे, तर नेक्स्ट पी टी एमला परत मॅडमला विचारा की मॅडम त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट झाली का, मॅडम त्यांनी काही केलं का, का परत तसं आहे, हे तुम्ही विचारायला जा. मॅडम तुम्हाला कुठलं काय सांगतात हे पण तुम्ही लक्ष ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असतं ना, पूर्ण वर्षभरामध्ये जे क्लासमध्ये जे हुशार मुलं असतात, जे हुशार स्टुडंट असतात, सहसा मम्मा लोकांनी म्हणजे आईने एक काम करायला पाहिजे, पॅरेंट्स वडील नाही करू शकत पण आईने एक काम केलं पाहिजे. एक तुम्हाला एक इम्पॉर्टंट टिप सांगते की आईने एक काम केलं पाहिजे की जो क्लासमध्ये जो मुलगा किंवा मुलगी हुशार आहे तर त्या मुलाच्या आईच्या कॉन्टॅक्टमध्ये आपण राहिलं पाहिजे नेहमी. कारण की कसं असतं ना, ती काय करते, ती तिच्या मुलाबद्दल जर तो एवढा हुशार आहे, त्याचं बिहेव चांगलं आहे, तर त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर आपण पण आपल्या मुलामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करू शकतो. आपलं कसं असतं ना, आपल्याला कधी कधी माहिती राहत नाही की अरे बाबा हे पण असं करावं लागतं का, ते पण तसं करावं लागतं का. तर त्यावेळेस त्या पॅरेंटच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं आपलं काम असतं. की जे आता माझं तसं आहे, मी क्लासमध्ये जे जे हुशार मुलं असतात त्यांच्या आईच्या कॉन्टॅक्टमध्ये आपण राहिलं पाहिजे की हे कसं आहे, हे काय आहे, हे कधी आहे, हे कसं आहे, हे आपल्याला गोष्टी कळत असतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे पूर्ण वर्षाभर वर्षभरामधनं teacher लोकांच्या टचमध्ये राहणं खूप इम्पॉर्टंट असतं. कारण की काही पॅरेंट्स कसं करत असतात ना, पी टी एमला गेले, चला आज पी टी एम आहे, पी टी एम करून येऊ, घरी येऊन जाऊ, झाली पी टी एम. असं नसतं मैत्रिणींनो. पी टी एम हा कसं असतं ना, आपल्या मुलाचा ओव्हरऑल वर्षभराचा एक रेकॉर्ड कसा आहे याच्यावर पी टी एम असते. नर्सरी गेली, जाऊ दे तो छोटा आहे, ज्युनियर के के जी गेली, जाऊ दे तो छोटा आहे, असं म्हणत म्हणत आपले वर्ष संपत असतात. तरीही आपण काही सिरियसली घेत नाही. परंतु या बारीक बारीक गोष्टींमधनं आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत असते. तर teacher लोकांशी टचमध्ये राहणं खूप इम्पॉर्टंट असतं. आता काही teacher लोकांना आवडतं, काही teacher लोकांना नाही आवडत, पण करणं आपलं काम आहे. काही टीचरांचा आपण स्वभाव लगेच लक्षात घेऊन घेतो, ओळखून घेतो. तर कसं करायचं, वर्षभरामधनं आपलं पहिल्या वेळेस इंट्रोडक्शन दिलं गेलं राहतं, त्याच्यामुळे teacher तर सहजासहजी ओळखूनच घेतात. तर काही सण आले, कुठले फेस्टिवल आले, काही न्यू इयर आलं, दिवाळी आली, तर आपण विश म्हणजे शुभेच्छा दिल्या पाहिजे टीचरांना. आणि टीचरांनी काही मेसेज पाठवले ग्रुपला, काही school चे मेसेज असतात, ते मेसेज केल्यानंतर म्हणजे आपलं जे सिम्बॉल असतात, काही थम्सअपचे की काही हात जोडण्याचे, नमस्कारचे, कुठले जे जे काही काही सिम्बॉल आहेत ते सिम्बॉल सेंड करणं, मेसेजला रिप्लाय करणं. कारण teacher लोक पण बघत असतात की ह्या स्टुडंटचे आई वडील किती अलर्ट आहेत, म्हणजे किती तत्पर आहेत आणि किती ॲक्टिव्ह आहेत, याच्यावरनं कळतं. मग त्याच्यावरनं teacher लोक पण मुलांशी क्लासमध्ये तसं बिहेव करत असतात. तर अशाच माझ्या काही काही अशा बारीक बारीक टिप्स होत्या की ज्या मला तुम्हाला सांगाव्या असं वाटलं. कारण की मी पण एक teacher आहे, मला पण वाटतं की स्टुडंटने कसं राहिलं पाहिजे, स्टुडंटचं बिहेव कसं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लास्टची जी समरमध्ये जी पी टी एम असते, जेव्हा school चा ड्युरेशन संपणार आहे, म्हणजे वर्षभराचा जो ड्युरेशन संपणार आहे आणि जेव्हा ती शेवटची पी टी एम असते, तर त्या पी टी एममध्ये मॅडमला शांततेने जाऊन एकच विचारून यावं, ma'am thank you so much, तुम्ही आम्हाला वर्षभरामधनं एवढी छान साथ दिली, वर्षभरामधनं तुम्ही आमच्या मुलाला एवढं चांगलं, मॅमला thank you म्हणायची सवय पाडा. प्रत्येक वेळेस मॅमला धन्यवाद म्हणायची सवय पाडा. तुम्हाला हिंदीमध्ये बोलायचं हिंदीमध्ये बोला. आता बघा काही मम्मांचं कसं असतं ना, बाकीच्यांना इंग्लिश जमेलच असं नाही, तर आपण कसं असतो ना, आपण मागे मागे सरकतो, आपण खूप शाय असतो. आपण मुलांना शिकवण्यापेक्षा पहिले आपण आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे की आपण कॉन्फिडंट राहिलं पाहिजे. आता बाकीच्यांचं कसं असतं, नाही हुशारच मुलांचे आई वडील बोलतील, मग प्रत्येक पी टी एममध्ये जे आई वडील बोलतात तेच बोलतात नेहमी, आपण मागे राहतो तो मागेच राहत असतो. असं नाही करायचं, आपणही पुढे जायचं. आपल्यामध्ये पहिले आपण आपल्यामध्ये कॉन्फिडन्स आणायचा की गेल्यानंतर कॉन्फिडन्स येऊ द्यायचा आणि शेवटच्या वेळेस मॅमला thank you म्हणायचं, धन्यवाद करायचं की वर्षभरामध्ये तुम्ही आमच्या मुलांना एवढं छान संस्कार दिले, एवढं छान तुम्ही शिकवलं, हे ते तुम्हाला जे सांगायचं ते सांगून या. आणि दुसरी गोष्ट, मॅमला एकच विचारून यायचं, मॅम आता समरच्या सुट्ट्या लागत आहेत, तर अडीच महिना दोन महिना सुट्टी आहे मुलांना, जो काही असेल तो दीड महिना सुट्टी, तर आम्ही आता मुलगा ज्युनियर के जीला जाणार आहे किंवा फॉर एक्झाम्पल सिनियरला जाणार आहे, फर्स्टला जाणार आहे, तर आम्ही या समर व्हॅकेशनमध्ये आम्ही मुलांकडनं काय करून घेऊ, आता याला मी काय शिकू, हिला मी काय शिकू, आता म्हणजे कसं असेल पुढची स्टेज, काय केलं पाहिजे मुलांना, हे मॅडमांकडनं आपण विचारून यायला पाहिजे. अशा बारीक बारीक टिप्स आहेत, भरपूर टिप्स आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि जेव्हा बघा, हे हा एक माझा स्वतःचा अनुभव आहे, जेव्हा आपलं फर्स्ट अपत्य असतो, जेव्हा आपलं फर्स्ट चाइल्ड असतो, तेव्हा आपल्याला एवढा एक्सपिरियन्स राहत नाही. पण जो फर्स्ट मुलाचा एक्सपिरियन्स घेत घेत आपण जेव्हा सेकंड मुलाला वाढवत असतो, त्याची ग्रो करत असतो, तेव्हा आपल्याला कळतं की आपण कसं केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ माझा एवढ्याच पॅरेंट्स लोकांसाठी होता की ज्यांचे मुलं प्री प्रायमरीला आहेत आणि प्रायमरीला आहेत आणि ज्यांना पॅरेंट पी टी एमला गेल्यानंतर काय करायला पाहिजे, बारीक बारीक गोष्टी. कारण आपण पी टी एम म्हणजे एवढं असं कॅज्युअली घेऊन घेतो, आपण असं सिरियसली घेत नाही की झाली ना पीटिंग मीटिंग म्हणजे संपला आता विषय. आणि दुसरी एक गोष्ट, काही मोठ्या मेट्रो सिटींमध्ये असो किंवा आता गावाकडे कसं आहे किंवा बाकीच्या सिट school मध्ये कसं आहे हे मला माहिती नाही, पण पी टी ए मेंबर असतो. पी टी ए मेंबर म्हणजे पॅरेंट्समधनं एक पी टी ए मेंबरचं सिलेक्शन केलं गेलेलं असतं. तर त्या पी टी ए मेंबरच्या टचमध्ये आपण जास्तीत जास्त राहिलं पाहिजे. पी टी ए मेंबरला प्रत्येक वेळेस विचारलं पाहिजे की हे काय होतं, हे कशामुळे होतं आणि आता पुढे काय राहील, किंवा मॅडमांनी काही सांगितलं का. तर मोस्ट इम्पॉर्टंट थिंग म्हणजे टीचरांच्या टचमध्ये राहिलं पाहिजे आणि पी टी ए मेंबरच्या टचमध्ये राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी. आणि जी हुशार आई वडील आहेत, हुशार मुलांचे आई वडील आहेत, त्यांच्या पण टचमध्ये राहा. कारण की असं नाही की त्यांचा मुलगा हुशार आहे मग त्यांना खूप भारी वाटेल, असं नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आपला स्वाभिमान हा म्हणजे वरतीच नाही ठेवायचा. कधी कधी आपण पण कुठेतरी झुकावं लागतं. जिथं आपला काहीतरी लाभ होणार असेल, जिथं आपल्याला काहीतरी चांगलं होणार असेल, तर मग आपण पण आपला स्वाभिमान थोडा बाजूला ठेवायचा. तर अशाच माझ्या काही टिप्स होत्या की ज्या मी तुम्हाला सांगितल्या आणि मला सांगाव्या अशा वाटल्या. तर बस मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तर धन्यवाद सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ.